नमस्कार, मी महेंद्र शंभूराम चंदे. संघाच्या स्थापनेला 100 वर्ष झाली. संघाच्या कामाचा पहिला आधार असतो प्रचारक, कुटुंब कार्यकर्ता. अशा असंख्य कुटुंब कार्यकर्त्यांनी आपल्या कुटुंबाच्या वेळेवरती तुळशीपत्र ठेवून संघाचं कार्य आपल्या या नगर जिल्ह्यामध्ये वाढवलं. असे सर्व कार्यकर्ते जे राजाभाऊंच्या दृष्टीमध्ये आले, राजाभाऊ म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यातले सर्वात जुने स्वयंसेवक रवींद्र गणेश मुळे, त्यांचा या सगळ्या कार्यकर्त्यांशी कधी ना कधी व्यक्तिगत संपर्क झाला आणि त्यांनी जे संघकार्य केलं त्या संघकार्याची नोंद राजाभाऊंनी आपल्याकडे केली आणि ही नोंद आता पुस्तक स्वरूपामध्ये प्रकाशित होत आहे. परिसवेध या पुस्तकाचं तिसरी आवृत्तीचं प्रकाशन आपल्या नगरमध्ये होत आहे. 26 सप्टेंबर संध्याकाळी 5:30ला सहकार सभागृहामध्ये आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, हे पुस्तकही घ्यावं, आपल्या परिवार क्षेत्रात द्यावं आणि या पुस्तकाचा आधार काय, त्या पुस्तकाच्या आधारे आत्ताचे जे नवीन कार्यकर्ते संघ कार्य करतात ते त्यांना संघ कार्याची दिशा आणि कार्यकर्त्याच्या कार्यपद्धतीची दिशा या पद्धतीने मिळेल असं मला वाटतं. म्हणून तुम्हाला नम्र विनंती की आवर्जून या कार्यक्रमाला या. धन्यवाद.